कोरेगाव पार्कची जमीन महारवतनाची नाही तर सरकारची. संगनमताने केलेला गुन्हा, रजिस्ट्रार पासून सगळेच सहभागी. कोरेगाव पार्कची जमीन बोटॅनिकल गार्डनसाठी लीजवर दिली आहे. नव्याण्णव टक्के शेअर असतानाही पार्थ पवारांवर गुन्हा का नाही? मंडळी, हे दावे आणि सवाल आहेत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसेंचे. कोरेगाव पार्कमध्ये असलेल्या चाळीस एकर जमिनीच्या कथित घोटाळ्यावरून दोन दिवसांपासून वातावरण ढवळून निघालंय. उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्यावर आरोप असलेल्या याच प्रकरणात आता एकनाथ खडसेंनी खळबळजनक दावे केलेत. मंत्री असताना याच प्रकरणाची फाईल माझ्याकडे आली होती असं म्हणत एकनाथ खडसेंनी या प्रकरणातली सगळी हिस्ट्री सुद्धा समोर ठेवली आहे. एकनाथ खडसे यांनी थेट एकोणीसशे पंचावन्न पासून सुरुवात करत अलीकडे पार्थ पवारांच्या कंपनीपर्यंतच्या सगळ्या व्यवहारांबद्दल दावे आणि गौप्यस्फोट केलेत. त्यामुळे हे प्रकरण दिसतं त्यापेक्षा आणखी खोल असण्याची शक्यता आता वर्तवली जाते. खडसे नेमकं काय म्हणालेत ते सविस्तर जाणून घेऊ.
नाही, मुळामध्ये असं आहे की आत्ताचे प्रकरण गाजतं याच्यामध्ये मीडियावर मी पाहतो आहे की जमीन जी आहे ते महार वतन जमीन आहे किंवा वतनाची जमीन आहे अशा स्वरूपाचं दिसतंय. मुळामध्ये जमीन जी आहे ते महार वतन नाही, ही जमीन सरकारी जमीन आहे जी बॉटॅनिकल गार्डनसाठी सरकारने लीजवर दिलेली आहे. एकोणीसशे पंचावन्न साली सालापर्यंत ही जमीन महार वतन, नंतर पंचावन्न साली प्रांतिक सरकारने हे वतन नष्ट केले आणि या वतनदारांना पंचेचाळीस रुपये प्रति महिना मानधन सुरू केलं, तेव्हा ही जमीन सरकार जमा झाली. एकोणीसशे एकोणसाठला या संदर्भामध्ये आपल्या राज्य सरकारने, प्रांतिक सरकारच्या कालखंडात त्यांनी ही जमीन केंद्र सरकारच्या बॉटॅनिकल कृषी विभागाच्या बॉटॅनिकल गार्डन अँड रिसर्च सेंटरसाठी ही जमीन लीजवर दिली आणि आजही ही लीज वाढत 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 जर पाहिली तर ह्याची लीज जी संपली, नंतर परत वाढवण्यात आली, नंतर आणखी ही लीज जो दोन एक आपला एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला ज्यावेळेस शिवसेना भाजपचं सरकार होतं, सुधीर भाऊ जोशी महसूल मंत्री होते, त्या कालखंडामध्ये फाईल परत आली होती लीज वाढवण्यासाठी बॉटॅनिकल गार्डनसाठी, आणि सुधीर भाऊंनी त्या संदर्भामध्ये पन्नास वर्षाची लीज याची परत वाढवून दिली आणि ते पूर्वप्रभावाने म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला ती लीज संपलेली होती आणि दहा वर्ष त्या लीज वाढवण्यात उशीर झाला होता, म्हणून त्यांनी पूर्वप्रभावाने ही लीज वाढवली. आत्ता रेकॉर्डला जर पाहिलं तर बॉटॅनिकल गार्डन अँड रिसर्च सेंटरसाठी ही जागा दोन हजार अडतीस पर्यंत लीजवर दिलेली आहे. याचा अर्थ ते सरकारी जमीन आहे.
आता जो गुन्हा दाखल झालेला आहे त्या गुन्ह्यामध्ये दोघा लोकांवर तो गुन्हा दाखल झाला, परंतु पार्थ पवार हे तिसरे पार्टनर असताना आणि त्यांचे नव्याण्णव टक्के शेअर आहे असं सांगण्यात येत आहे ते असतानाही त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही. वास्तविक असं आहे की या ठिकाणी हा मुळामध्ये संगनमताने केलेला फ्रॉड आहे, संगनमताने केलेला गुन्हा आहे. या गुन्ह्यामध्ये सारेच त्यात गुन्हेगार, जसे तर नोंदणी करणारा सब रजिस्ट्रार असेल, मुखत्यारपत्र करणारे जेवढे काही लोक याच्यामध्ये तेजवानी वगैरे आहेत हे लोक असतील, किंवा ज्या कंपनीने खरेदी केलेलं आहे खरेदी कंपनीतले जेवढे काही पार्टनर आहे ते पार्टनर आहे, हे याच्यामध्ये यांनी संगनमताने हा गुन्हा केलेला आहे. ह्या सर्वांवरच गुन्हे दाखल झाण्याची आवश्यकता आहे. आता त्याच्यामध्ये सब रजिस्ट्रारवर गुन्हा झाला, तेजवानी आणि त्यांच्या ग्रुपवर गुन्हा दाखल झाला, या ग्रुपमध्ये दोघांवर गुन्हा दाखल झाला पण तिसऱ्यांवर गुन्हा दाखल झालेला नाही. म्हणजे तो गुन्हा दाखल झाला म्हणजे करायलाच हवा होता. वास्तविक का गुन्हा दाखल झाला नाही हा तर प्रश्नचिन्ह सर्व जनतेसमोर आहे. पण असेल दोघांना होतो तिसऱ्याला होत नाही, जरा हा संशयाचा भाग दिसतो. जमीन माझ्याकडे ज्यावेळेस फाईल आपला माझ्याकडे ज्यावेळेस फाईल आली त्यावेळेस या ठिकाणी तेजवानी वगैरे यांनी माझ्याशी संपर्क साधला होता. तसेच काही बिल्डर्स, काही डेव्हलपर यांनीही मला फोन करून त्या वारंवार याचा पाठपुरावा केलेला होता.
गिरीश महाजनांनी म्हटलेलं आहे की आपल्या आपण ते म्हणतात की मला राजीनामा द्यावा लागला होता तेव्हा मी दिला होता, ते म्हटले की राजीनामा त्यांना द्यावा लागलेला होता, त्यांनी स्वतःहून दिलेला नाही.
गिरीश महाजन काही बोलत असतात. गिरीश महाजन त्यावेळेस फार लहान होते. मी राजीनामा मला नैतिक जबाबदारी स्वीकारून दिलेला होता. मला पार्टीनं सूचना केली, वीस सतीशजी माझ्याकडे आले, त्यांनी विचारा वीस सतीशजींना, त्यांनी मला सांगितलं असं असं आहे आणि पार्टीचे आदेश आहे की तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल. मी तत्काळ एका तासाच्या आत, मी अर्ध्या तासाच्या आत राजीनामा दिला त्यांच्या हातामध्ये, हा राजीनामा. मी काही त्याच्यासाठी जर राजीनामाला द्यायचाच नसता, द्यायला भाग पाडलं असतं तर मंत्रिमंडळ तुम्हाला काढून टाकलं असतं, मी नाही दिला असता. काय केलं असतं फार तर मंत्रिमंडळ काढून टाकलं असतं, दुसरं काय झालं असतं. पण मी तसा नव्हतो, मी आपली नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिलेला आहे. आता गिरीश महाजनावर अनेक आरोप झाले, पण त्यांनी राजीनामा दिला का? त्यामुळे त्यांच्या दृष्टिकोनात तीनशे कोटी रुपये म्हणजे आपल्या तीस कोटी तीस रुपयासारखे आहे. आता यामध्ये अजितदादांना ही माहिती होती असं त्यांनी स्पष्ट कबुली दिलेली आहे. त्यांनी एवढंच सांगितलेलं आहे की मला या व्यवहाराची पोसटची कल्पना दिली होती आणि त्या संदर्भामध्ये असं काही करू नका किंवा मी याला मान्यता देणार नाही, मला हे आवडणार नाही, असंही त्यांनी कडक शब्दामध्ये सांगितलेलं होतं. हे अजितदादांनी मान्य केलेलं आहे. म्हणजे फक्त प्रश्न असा आहे या ठिकाणी की अजितदादांनी या ठिकाणी म्हणजे जो व्यवहार पार्थ पवारांनी केला त्या व्यवहाराची चौकशी हे सरकार करत आहे. आता सरकारमध्येच त्यांचे पिताजी जे आहेत ते उपमुख्यमंत्री आहेत, तर ही चौकशी निष्पक्ष कशी होऊ शकेल? म्हणून ही चौकशी हायकोर्टाच्या न्यायाधीशाकडे द्यावी अशी आमची मागणी आहे.
आपल्याकडे सुद्धा ही आपण मंत्री असताना ही फाईल आपल्याकडे आली होती, त्यावेळेला आपल्यावर काही दबाव आल्याची माहिती मिळते.
आणि माझ्याकडे फाईल असताना हे तेजवानी वगैरे भेटले होते. अनेक ह्यांचे जे काही बिल्डर्स किंवा जे काही डेव्हलपर्स आहे यांनी पण फोन करून जरा या फाईलच्या बाबत बघा अशा स्वरूपाचा एक दबाव आणण्याचा प्रयत्न केला होता. माझ्या कालखंडामध्ये मी फाईल संपूर्ण पाहिली, त्याच्यामध्ये माझ्या लक्षात लक्षात आलं की हायकोर्टाने हे रिजेक्ट केलेलं आहे, मागचे महसूल मंत्री यांनी हे रिजेक्ट केलेलं आहे, त्यामुळे हे परवानगी देणे योग्य होणार नाही अशा मनस्थितीत आलो असताना मला राजीनामा द्यावा लागला आणि पुढच्या मंत्र्याकडे ते फाईल गेली. की ती जमीन महार वतन जमीन नाही, ती सरकारी जमीन आहे. ही जमीन सरकारी जमीन असताना ती जमीन सरकारची आज दिसत असली तरी ती जमीन बॉटॅनिकल गार्डन रिसर्च सेंटरला दोन हजार अडतीस पर्यंत करारावर दिलेली जमीन आहे. तिसरं या ठिकाणी जे आहे का खरेदीच्या संदर्भामध्ये जे खरेदी केलेली आहे ते बनावट कागदपत्रांच्या आधारे खरेदी झालेली दिसत आहे. म्हणजे उतारा माझ्या हातामध्ये आहे, खरेदीचे कागदपत्र माझ्या हातामध्ये आहे. त्या ठिकाणी खरेदीच्या कागदपत्रांमध्ये म्हणजे खरेदी खतामध्ये असं लिहिलेलं दिसत नाही की मला ह्याचे पैसे प्राप्त झालेले आहेत.
एकूणच सध्या या प्रकरणात पार्थ पवार यांचं नाव एफ आय आर मध्ये नसलं तरी यापुढे होणाऱ्या कारवाईमध्ये पार्थ पवारांचं नाव येणार का यावर सध्या सगळ्यांचं लक्ष आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा Lokmat.